नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पालक पनीर पराठा. पालकामध्ये भरपूर प्रमाणात आयर्नची मात्रा आणि पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीनची मात्रा असा हा डबल पौष्टिक आपला पराठा इथे तयार होणार आहे. चवीला तर अगदी अप्रतिम असा हा पराठा लागतो. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून पाहाच. त्यासाठी इथे मी एक पालकाची जुडी घेतली होती, पण मी इथे अर्धीच पानं वापरते. ही पानं मी स्वच्छ तीन वेळा पाण्यातनं धुवून घेतलेली आहे. माती सगळी घालवायची आहे त्याची. त्याचबरोबर एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे पातेल्यात. आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफवून घ्यायची आहेत ही पानं पालकाची. तर त्यामध्ये ही पानं आपण घालून घेऊयात आणि फार वेळ पाण्यामध्ये ठेवायची नाही आहेत. एक उकळी आली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. फार फार तर दोन ते तीन मिनिटं ही पानं आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायची आहेत, नाहीतर ती काळी पडू शकतात. त्यामुळे पानं फार वेळ वाफवायची नाही आहेत. पाणी आधीच गरम करायला ठेवायचं. आता इथे चमच्याच्या किंवा चिमट्याच्या साहाय्याने अशी ही पानं निथळवून काढायची आहेत. त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये ही पानं आपण काढून घेऊयात. तर इथे आता मी ही एक डिश घेतली, त्यामध्ये ही पानं काढून घेतलीत. आपल्याला आता मिक्सरला फिरवून याची प्युरी करायची आहे. तर त्यासाठी ही पानं अशी पसरवून घ्यायची आणि थंड करून घ्यायची. फॅनखाली पाच मिनिटं डिश ठेवायची आणि त्याची वाफ जाऊ द्यायची. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये ही पानं घ्यायची. एक हिरवी मिरची घेतली इथे मी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा आलं लसूण पेस्ट. आता याचं वाटप आपल्याला करायचं आहे, म्हणजेच प्युरी करून घ्यायची आहे. पालकाला एक उग्र वास असतो, तो या जिऱ्याने आणि आलं लसूण पेस्टने कमी होणार आहे. तर आता हे मी मिक्सरचं भांडं फिरवून घेते, लावून घेते मिक्सर आपला हा, आणि याची प्युरी तयार करून घेऊयात आपण. तर इथे आता मस्त हिरवीगार अशी आपली ही पालक प्युरी इथे छान तयार झाली आहे. आता आपण पा पराठ्यासाठी इथे कणिक भिजवायला घेऊया. तर इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा इथे साजूक तूप घरचं आपलं घालते. त्याने एक खस्तेपणा आपल्या पराठ्याला येईल. जी पालक प्युरी करून घेतलेली ती यामध्ये घालून घेते मी आणि मिक्सरच्याच भांड्यात पाणी घालून तेच पाणी आपण इथे वापरूयात. तर आधी हे पीठ असं चोळून घ्यायचं पूर्णपणे त्या प्युरीला आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात जे पाणी आपण घेतलेलं आहे त्याच पाण्याने हे पीठ भिजवून घेऊयात. फार पातळ करायचं नाही, थोडं घट्टसरच गोळा करायचा. तर इथे बघू शकता छान असा गोळा इथे तयार केलेला आहे कणकेचा मी. जर का तुम्ही फार वेळ ठेवलं तर पालकालासुद्धा पाणी सुटतं आणि मग ते पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे मळतानाच थोडा घट्टसर मळून घ्यायचा. तर इथे आता मस्त मऊसूद गोळा मी तयार करून घेतला आहे. आता याला पाच मिनिटं झाकण ठेवून घेते मी. तोवर आपण आपल्या पनीर बुर्जीची तयारी करूया.
तर इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये. आता ही आपली जी रेग्युलर पनीर भुर्जी करतो तशी करायची नाही आहे, अगदी बेसिक भुर्जी करायची आहे. तेल तापलं की अर्धा चमचा जिरं, पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालून परतवून घ्यायचं तेलावरती हलकंसं. जिरं फुललं की त्यामध्ये आता हे जे पनीर मी घरीच केलेलं आहे ते असं पूर्णपणे कुस्करून घ्यायचं आहे. अगदी बारीक ते कुस्करून घ्यायचं. आता यामध्ये आपले मसाले घालूयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी चिमूटभर म्हणजे पाव चमचा मी इथे चाट मसाला घातला आहे. त्याने एक छान खट्टी अशी एक टेस्ट येईल. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी पाणी घातलं आहे आणि इथे छान असं मिक्स करून घेऊयात. मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे पनीर थोडंसं कडक झालेलं, त्यामुळे पाणी मला घालावं लागलं. तुम्ही जर का लागलीच पनीर ताजं ताजं करून घा घेतलं तर पाणी फारसं लागणार नाही. चवीपुरतं मीठ घातलं यामध्ये आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला यावर झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. तर त्याआधीसुद्धा मी इथे एक चमचा पाणी घातलं आहे, म्हणजे टोटल मी तीन चमचे पाणी इथे वापरलेलं आहे आणि मस्त अशी वाफ काढले. बघा, दोनच मिनिटांसाठी मी इथे झाकण ठेवलं होतं. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि इथे आपलं हे स्टफसाठी जे पनीर लागणार आहे ते तयार आहे. पराठ्यामध्ये आपल्याला स्टफिंग करण्यासाठी पनीर इथे आता पूर्णपणे तयार झाले. गॅस बंद करून घेते. आता वळूया आपल्या पिठाकडे. तर पिठाचा गोळा पुन्हा एकदा एक मिनिटासाठी चांगला असा मळून घेऊया. मिनिटभरासाठी पुन्हा एकदा त्याला थोडंसं हलक्या हाताने मळून घेऊया. आता ह्यातला एक उंडा काढून घेते मी, एक गोळा काढून घेते आणि अगदी आपल्या नेहमीच्या पोळ्या जशा आपण लाटतो त्याच पद्धतीने इथे पोळी लाटून घ्यायची आहे. आपण पराठे जसे करतो त्याच पद्धतीने पराठा आपला इथे हा लाटून घ्यायचा आहे. तर इथे गोलाकार असा पराठा मी हा लाटून घेते. तुम्हाला वेगळा शेप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण इथे हा आपण स्टफ पराठा बनवते, आपल्याला स्टफिंग आत भरायचं आहे, त्यामुळे इथे मी हा गोलच लाटते, कारण नंतर स्टफिंग केल्याच्या नंतर याचा आकार चेंज होणार आहे. तर इथे आता मस्त गोल असा पराठा लाटून घेतलाय. त्याच्याबरोबर मध्यभागी इथे मी पनीरचं जे मिश्रण आपलं आहे ते इथे घालून घेतलंय. हाताने थोडंसं असं स्प्रेड करून घेऊयात आणि त्याच्या बाजू ज्या आहेत त्या अशा बंद करून घेऊया. समोरासमोरच्या बाजू अशा बंद करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला छान असा चौकोनी आकार तयार होईल. तर तुम्ही बघू शकताय मस्त आपला स्क्वेअर इथे तयार झालेला आहे.
आणि आता हलक्या हाताने एकदम लाटणं वरनं फिरवायचं आहे की जेणेकरून आपण ज्या कडा बंद केलेल्या त्या पूर्णपणे बंद होतील आणि पुन्हा ओपन होणार नाहीत, नाहीतर आपलं स्टफिंग बाहेर पडेल. तर जोर अजिबात द्यायचा नाही, हलक्या हातानेच लाटणं फिरवायचं आहे, नाहीतर ते फुटण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मी तवासुद्धा गरम करत ठेवला आहे पॅन, त्यावर घालून घेऊयात हा पराठा. आणि मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. पलटवून घेते मी. तर इथे छान अशा सगळ्या कडासुद्धा आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत, कडा कच्च्या ठेवायच्या नाही आहेत. व्यवस्थित असा सगळ्या बाजूने पराठा भाजला जाईल. तर इथे बघा ही कडा आपली तशीच राहते, त्यामुळे इथे मी दुसरा एक चमचा घेतला आणि त्याच्या साहाय्याने असा उभा चारी बाजूने इथे धरलेला आहे, म्हणजे ज्या कडा आहेत त्यासुद्धा आपल्या शेकल्या जातील. आता तेल किंवा तूप तुम्हाला जे काही आवडत असेल त्याने मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस असा भाजून घ्यायचा. इथे मी तूप लावते दोन्ही बाजूला आणि छान असा शेकला गेलाय. कलर किती सुंदर दिसतोय बघा पराठ्याचा आपला. मस्त दोन्ही बाजूंनी खरपूस असा हा पराठा शेकून घ्यायचा आणि एका डिशमध्ये हा काढून घेऊयात आपण. आता आता छान तयार झालाय पराठा आपला आणि काढून घेतलाय मी. अगदी त्याच पद्धतीने दुसरा पराठा देखील आपण करून घेऊयात. तर सेम इथे गोल पोळी तशीच लाटून घ्यायची आणि जे आपलं स्टफिंग आहे ते आतमध्ये भरून घेऊयात. तर इथे छान अशी पोळी माझी तयार झाली आहे आणि जे पनीरचं मिश्रण आहे ते इथे मध्यभागी ठेवून घेऊयात. हाताने स्प्रेड करायचं आणि मघाशी दाखवल्याप्रमाणेच दोन्ही समोरासमोरच्या बाजू बंद करून त्याला स्क्वेअर शेप द्यायचा आहे. तुम्ही इथे मला पाहिजे असेल तर तुम्ही त्रिकोणी शेपसुद्धा इथे देऊ शकता. आपल्याला जो शेप आवडत असेल तो शेप आपण इथे देऊ शकतो. तर मी इथे चौकोनी शेप दिलेला आहे. दोन्ही अशा समोरासमोरच्या बाजू बंद करून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने वरनं लाटणं फिरवायचं आहे. जोर जराही द्यायचा नाही आहे, नाहीतर पराठा आपला फुटू शकतो. आणि चवीला खरंच खूप अप्रतिम असा हा पराठा लागतो. मुलं तर अगदी सॉसबरोबर, मुलंच काही मोठी माणसंसुद्धा अगदी आवडीने हा पराठा खातात. सॉसबरोबर खूप छान लागतो किंवा असाच खाल्ला तरी अगदी अप्रतिम असा लागतो. कोणत्याही सॉसची किंवा चटणीची वगैरे गरज भासत नाही. खूप सुंदर असा चवीला हा पराठा लागतो. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. तर हा पराठासुद्धा असाच दोन्ही बाजूने मी तूप लावून छान खरपूस असा भाजून घेते.
कुठेही कच्चा राहणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. तर सगळ्या बाजू असा छान शेकून घ्यायच्या आहेत आणि मस्त असा हा देखील पराठा माझा इथे तयार झालेला आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करते आणि आहा, काय दिसतायत बघा पराठे आपले, किती सुंदर कलर आलेला आहे. आणि इथे सॉसबरोबर मी सर्व केलेला आहे. खूप छान लागतो हा पराठा. मी एक तुम्हाला कट करून दाखवते, इथे आतलं स्टफिंग दाखवते तुम्हाला. तर हे बघा किती छान असा हा पराठा आपला इथे तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आवर्जून करा. त्याचबरोबर जर का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.